जा तिकडे.
दुखतंय का माझ्या बाळाला?
आता नाही, आता नाही विचारायचं, जेव्हा दुखतं तेव्हा बोलायचं.
अहो अगं ऐक, नाही नाही चल, दुखतंय का?
मस्त तेव्हा फोन मध्ये बसलेले असतात.
दुखतंय. ओरडू नको. Delivery bag भरायची तयारी चालू आहे आणि हे इथं सर्व कपडे धुवून ठेवले Priyaने. तर आता हे कपडे का धुवून ठेवले आणि असं का केलं, तर याच्या सर्वांचे आन्सर तुम्हाला भेटणार आहे. बट बघून घ्या एकदा, खूप सारे कपडे आपण डिलिव्हरी बॅगमध्ये टाकणार आहेत आता. आता ही तर झाली आपल्या येणाऱ्या बाळाची तयारी, यासोबतच Priyaची पण तयारी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे.
सर्व लंगोट ह्या मी ह्या नवीन आणलेल्या आहे सगळ्या, बाकीचे ते सुकायला टाकले ते किट्टूचे आहेत. आणि ह्या आणून मी मस्त गरम पाण्यामध्ये वॉश केल्या अगोदर, आणि वॉश करून त्याच्यानंतर आता प्रेस करून सगळं बॅग पॅक करून ठेवणार आहे. कारण की कसं आहे ना, बोलतात की नवीन कपडे नाही घ्यायचे ना बाळाला, त्याच्यामुळे मी वॉश करून म्हणजे एक वॉश करून इस्त्री करून ठेवून देते. आणि बाकीचे किट्टूचे आहेत ते ते पण यूज होतील, चांगले चांगलेच आहेत सगळे, तर ते पण गरम पाण्यामध्ये धुतले सगळे, दोन दिवस सुकवले, पावसात सुकत नाही म्हणून. आणि सकाळी थोडं ऊन पडलेलं, ऊन पण दिलंय त्याला, आणि आता प्रेस करून बॅग पॅक करून ठेवते.
मस्त तयारी चालू आहे, पूर्ण बॅग भरायची तयारी झाली ना?
येस,
बाळाचा तर सगळे विचार केले तू, पण मग स्वतःचं काय
मी घेतले ना मला स्वतःला पण.
घेतलं नक्की? फुल प्रिपरेशन झालंय. आणि
मी नाही का मला दोन गाऊन घेतले आहेत आणि वन पीस टाईप असं ते ते गाऊन दोन घेतले आहेत, सगळं दाखव.
Delivery bag कशी भरायची ते पण इम्पॉर्टंट आहे.
हम्म
आणि बोलतात ना की नवीन वस्तू लगेच बाळाला नसत्या वापरायच्या, म्हणजे आमच्यात आहे रीती, कोणात असतील कोणात नसतील माहीत नाही, रीतिरिवाज वेगळे आहेत.
हो, प्रत्येकाचे रीतिरिवाज वेगवेगळे असतात.
तर आमच्यात असं म्हणजे वरिष्ठ लोक जे आहेत घरातले, त्यांनी सांगितलं की डायरेक्ट नवीन कपडे बारा दिवस वापरायचे नाही, पाचही का बारा दिवस असं काहीतरी आहे.
नाही घालायचं पाचवी असं हा असं काय
सो मग हे किट्टूचे कपडे पूर्ण धुवून ठेवले Priyaने, दोन वेळा धुतले, गरम पाण्यात धुतले दोन वेळा, आणि आता इस्त्री करते सगळ्या कपड्यांना.
गरम पाण्यात, हो इस्त्री करून घडी घालून व्यवस्थित सगळे लंगोट एका बाजूला आणि टोपी एका बाजूला, पॅन्ट एका बाजूला.
काही लोक हे पण बोलतील प्रिया आपल्याला की तुम्ही तर मेडिकल फील्डचे ना, असं विश्वास ठेवतात का?
हा
तर विश्वासाची गोष्ट नाही आहे, जे घरचे मोठे लोक सांगतील ते काही गोष्टी आम्हाला फॉलो करावाच लागतात.
तुम्हाला सांगते मी, मला माहित नव्हतं म्हणून बघा मी सगळे हे नवीन घेतलेले आहेत, हे सगळे नवीन.
हा, हे सगळे नवीन कपडे घेतले,
बट मला बोलले की नाही हे नवीन मला नाही चालणार, हे नंतरला हे करायचं.
नंतर हा नंतर वेअर करायचे.
पण मी तरी सुद्धा प्रेस करून वॉश करून ठेवून दिलेत, कारण की नंतर घरी आल्यावर तर लागणारच आहे ना, बरोबर की नाही?
हो बरोबर.
हा
अजून एका ब्लॉगमध्ये अशी कमेंट आली की सलोनीला कामं सांगतात, सिद्धीला, हा तेच म्हणजे सलोनीला कामं सांगतात, सिद्धीला कामं सांगायचे.
नाही तुम्ही तुमच्या रिलेटिव्हना कामासाठी बोलवताय.
ॲक्च्युली त्या माझ्या बहिणी आहे आणि माझ्या बहिणींना मी अधिकारानेच कामं सांगतो आणि त्याही आनंदाने कामं करतात, कारण ते त्यांच्या वहिनीला इथं रेस्ट देऊ राहिले सध्या, हिला जास्त काम करायचं नाही आहे. नववा महिना एंडिंग आहे, ती तिचं काम करती. आणि वरून दुसरी गोष्ट, आमच्या घरात भांडे घासायला बाई आहे, फरशी पुसायला बाई आहे, फक्त स्वयंपाक बनवायचा राहतो, ते पण प्रिया अर्ध आणि सलोनी किंवा माझी हां
लादी पुसायला पाहिजे, कपडे मशीन मध्ये होतात आणि जेवण बनवायचं असलं तरी पण मी माझं किती मला कितीही त्रास झाला तरी सुद्धा मी एकटं कधीच कोणालाच काम करू देत नाही. मला स्वतःला ते बरं वाटत नाही.
बरोबर.
जरी त्यांनी भाजी केली तर मी चपाती करणार, मी चपाती केली तर ते भाजी करणार, असं आमची वाटून काम.
आणि माझ्या बहिणीला मी बोलवलंय,
त्या मला सांगतात तुम्ही करू नका करू नका, बट मला ते बरोबर वाटत नाही, तरी मी स्वतःहून फोर्सफुली जाते आणि मी करते.
तेच सांगतो की माझ्या बहिणी आनंदाने सगळं करायला येतात, तर त्याच्यात कोणी आम्ही बळजबरी किंवा त्रास द्यायला नाही करत आहे.
तर हा, किंवा तू तुम्ही असे कमेंट करतात ना की ते म्हणजे निगेटिव्हिटी वाटते, ती गोष्टी वाटेल, राईट.
<laughs> नाही म्हणजे माझ्या बहिणीने वाचली तर तिला वेगळं वाटेल.
हा,
हा, तर असं नको व्हायला. तर कमेंट म्हणजे प्रत्येक गोष्ट निगेटिव्ह नसती.
सो प्लीज, हा बहीण भाऊ आहे आणि सगळ्या हक्कानी करतात आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे असं
आणि ह्या वेळेस जर मदतीला नाही येणार तर मग कधी येणार? आणि नॉर्मल नॉर्मल गोष्ट, जेव्हा प्रिया म्हणजे डिलेव Pregnancy नव्हती प्रियाची, तेव्हा माझ्या बायकोनी कधीही सासूरवाडीत गेल्यावर कोणाला काम नाही करू दिलं ना.
वरती आहे
इथं माझ्या घरच्या आल्यावरती कधी कोणाला काही काम करू दिलं आहे. सगळं ती एकटी सांभाळती आणि हे सगळं माझ्या घरच्यांना पण माहिती आहे, तिच्या घरच्यांना पण माहिती आहे.
माहिती आहे.
तिच्यासाठी सगळे स्वतःहून पुढे येतात. तर काही वाईट पक्षातले लोक येतात बोलायला इकडे, तर ते तसं बोलू नका. कसं आहे, आनंदाने सगळा परिवार काम करतोय तर करू द्या. आणि मी दादा आहे, मला थोडी ना काम करायला लावणार आहे. मी माझ्या बायकोसाठी खूप काम केले, करत राहील.
आणि बहिणीची आणि भावाची मजाक मस्ती थोडीफार चालू असते, पण त्याचं निगेटिव्हली तुम्ही मिनिंग नका घेऊ प्लीज, कारण की असं दोघांच्याही मनात काहीच नसतं, <laughs> ना भावाच्या ना बहिणीच्या.
हां, आमचं चालूच राहतं. तर <laughs> सो हां तेच. काय टेन्शनचे कामं आले काय माहिती. एक साथच आमचं वॉशिंग मशीन पण खराब झालं. त्या रिपेअरसाठी आम्ही आज एक कारागीर बोलवलेला, तर ते रिपेअरिंग चालू आहे. त्यासोबतच आमचं फ्रीज पण खराब झालं, म्हणजे फ्रीजमध्ये कुलिंग होत नाही आहे. काम निघालंच होतं, तर प्रिया, सलोनी आणि मी आम्ही तिघांनी घराची डस्टिंग पण त्यासोबत करायला घेतली.
सगळी साफसफाई चालू आहे, सगळं इकडचं पुसून घेतलं, सगळं काढलं बाजूला मशीन वगैरे, कारण की आपल्या घरी नवीन पाहुणा कधी पण येऊ शकतो, तर सगळी क्लिनिंग गरजेचं आहे. पावसाळ्याचे दिवस आहे म्हणून स्वच्छता.
नेमकं काल रात्री ॲक्वागार्ड पण खराब झालं. टाकीतलं पाणी संपलं होतं आणि ॲक्वागार्ड चालू राहिलं, त्यामुळे त्याची काहीतरी मोटर जळाली. ते पण रिप्लेस करण्यासाठी आता कारागीर आलेलं आहे.
हे बघा, मी हॉस्पिटलला वेअर करण्यासाठी हे दोन नाईटी घेतल्यात. पहिल्यांदा, मी कधीच नाईटी वेअर करत नाही, फर्स्ट टाइम घेतले आहेत, कारण की याची गरज पडणार आहे आणि कम्फर्टेबल सगळ्यात जास्त हेच राहणार आहे. ही एक आणि ही एक, दोन घेतल्या आहेत. याला चेन सुद्धा आहे. अशी कुठे गेली चेन? हा, उभे असं चेन आहे याला, सो उभ्याच व्यवस्थित आहे. आणि हॉस्पिटलमधून घरी येण्यासाठी मी हा ही पिंकवाली कुर्ती घेतली, म्हणजे याला पण झिप आहे, चेन आहेत आणि एकदम कम्फर्टेबल आहे. ह्या दोन घेतल्या मी.
हे बघा, तसंच मी ह्या लंगोट घेतल्या, ह्या सगळ्या मस्त मी ऑनलाईन ऑर्डर केल्या आणि गरम पाण्यामध्ये वॉश करून तीन दिवस मी फॅ-, दोन दिवस फॅन खाली सुकवल्या आणि आज खूप मस्त कडक ऊन पडलं होतं, आज मस्त कडक उन्हामध्ये सुकल्या आणि मी त्याला आता प्रेस करून सगळ्या ठेवून दिल्यात. तर ह्या आता आपल्याला नंतरला कामा येईल. ह्या ह्या घेतल्या, बाकीचं मम्मी बोलली जास्त काही विकत घेऊ नको, किट्टूचे भरपूर सारे आहेत. तर किट्टूचे ह्या कॅप वगैरे आहेत, हे बघा, ह्या पण मी गरम पाण्यात वॉश केल्या डिटर्जंटमध्ये, चांगलं आपलं जे अँटीबॅक्टेरियल डिटर्जंट येतं मी दाखवते कोणतं ते, त्याच्यामध्ये वॉश करून मस्त प्रेस करून हे पण ठेवले आहेत. तर ह्या मी किती घेतल्या माहिती आहे का, एक दोन तीन चार पाच सहा सात आहेत आणि ह्या कमीत कमी, अ, तीस ते पस्तीस आहेत लंगोट. ओके. आणि ह्या पॅन्टी, ह्या पॅन्टचा आता काय, अ, उपयोग नाही पडणार, बट याच्यामध्ये ते शर्ट असतात ना लहान बाळांचे शर्ट, ते वाले घेतले. हे सुद्धा एकदम मस्त गरम पाण्यामध्ये धुतले बघा, छोटे छोटे <laughs> गरम पाण्यामध्ये धुवून आणि प्रेस करून, अ, ठेवले. त्याच्यानंतरला हे बाळाला ते रॅप करण्यासाठी गरम आहे मस्त, हे पण वॉश केले एकदम छान आणि प्रेस करून ठेवलेत सगळे काही. आणि म्हणजे तुम्हाला मी दाखवते याची साईज किती मोठी आहे. तर हे बघा, हे किट्टू बाळाचं आहे, हे किट्टू बाळाचं आहे, ते आणलेलं आहे. मम्मी बोलली हे घेऊन जा, राहू दे. हे पण मी वॉश केलं आणि प्रेस केले व्यवस्थित, पण आता तुमच्यासाठी मी घडी मोडून ठेवली, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. आणि हे मी नवीन ऑर्डर केलं अजून. कुठे प्रीतू अजून अशी दोन?
तू धुवून ठेवलेलं ना?
हा याच्यामध्ये, सॉरी हा, हे बघा, हे सुद्धा मी ना ते, अ, युरिन वगैरे पास केली तर मग ते ओलं होणार नाही, त्याच्यासाठी हे, अ, वॉटरप्रूफ आहे. हे हे मी तीन ऑर्डर केले. हे सुद्धा मी वॉश केलेला प्रेस नाही करू शकत, कारण की हे प्रेस केलं तर खालून रबर आहे, जळू शकतो, त्याच्यामुळे हे तीन ऑर्डर केले. हे सुद्धा बॅकपॅकमध्ये व्यवस्थित ठेवून देणार आहे. आणि ह्या टोप्या, छोट्या छोट्या कॅप एकदम गरम आहेत, ह्या पण, अ, वॉश करून गरम पाण्यामध्ये आणि प्रेस करून ठेवलं. ह्या प्रेस करायचे बाकी आहेत प्रीतू,
ठीक आहे, मग प्रेस करून घे ना.
हां ह्या प्रेस करायचे बाकी आहे. माझं झालं दोन गाऊन, दोन, अ, चार गाऊन झाले, म्हणजे हॉस्पिटलचे वेगळे आणि घरी येतानाचे दोन वेगळे. आणि मला हॉस्पिटलला घालायला प्रीतमनी कॅप घेतली आहे. वेअर करू का?
हम्म, दाखव ना वेअर करून आत्ताच. सगळे हाऊस करून घे आत्ताच.
हम्म.
ही
डोळ्याला लागलं ना माझ्या. तर हे असं आहे कॅप.
कान पॅक करायचे राहतात त्याच्यात.
हम्म.
हम्म, कानाला हवा नाही लागू द्यायची, म्हणजे बाळाला सर्दी नाही होत.
हा आणि हे बघा सॉक्स बोलतात सगळे घालायचे, मला आवडत नाही सॉक्स घालायला, बट दोन जोड, अजून एक जोडेमध्ये दोन जोड घेऊन ठेवलेत नवीन. आता हे पण वॉश करावं लागेल याला पण एकदा. आणि ही शॉल घेतली आहे, ही पण वॉश करून ठेवली मस्त. आता आपली बॅकपॅक म्हणजे झाली आहे बऱ्याच प्रमाणात. आणि हा अजून मी हे फ्लिपकार्टवरून हे ऑर्डर केलं, काय माहिती आहे, हे मदर स्पर्श सगळ्यात बेस्ट आहे. मी यूट्यूबवर त्याचे रिव्ह्यू भरपूर बघितले, खूप छान वाटलं. ह्या
एवढा एवढा चेहरा आहे तुझा, तर टोपी खाली गेला होता निघून.
<laughs> ह्या मदर स्पर्श खूप छान आहे, याचे रिव्ह्यू खूप भारी आहे, त्याच्यामुळे मी ह्या ऑर्डर केले. तीन पॅकेट एमर्जन्सी वाईप्स मागवल्यात क्लिनिंग वगैरे करण्यासाठी. आणि ninety eight percent pure water याच्यामध्ये, सो काही ॲलर्जी वगैरे होणार नाही. आणि हां, अजून तुम्हाला काय वाटतं माझ्याकडनं काय राहिलं आहे तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी ते ॲड करायला मला. बाकीचे एव्हर यूच्या पिरियड्स पॅन्टीज मी घेतले आहे, एक बॉक्स घेतला आहे, तर तो दाखवायची गरज नाही आहे तुम्हाला. आणि बाकी माझ्या ज्या पर्सनल वस्तू त्यासुद्धा मी घेतलेल्या आहेत. तर बाकी अजून बाळाशी रिलेटेड काय वाटतं तुम्हाला की अजून काही बाकी घेण्याचं किंवा हे घेऊ नये, ह्या गोष्टी सांगा मला, म्हणजे मला समजेल आणि मग मी त्यामध्ये ते ॲड करेल. तर आता मी बॅग पॅक करून ठेवते. माझा मोबाईल स्विच ऑफ झाला म्हणून प्रीतमने त्यांचा फोन घेतला, त्यांना त्रास झाला खूप, कारण की त्यांना फोनमध्ये बघायचं असतं ना कंटिन्यू.
मला कसला त्रास झाला? बिनकामाचे आरोप लावायचे, बिनकामाचं स्वतःच.
दादू होता अशा वेळी माणसाची चिडचिड होती.
आणि ही बाई तर नुसती येऊन जाऊन मलाच ज्ञान देते. काही झालं का?
हा मग तू समजून घे ना जरासं.
म्हणजे ती नाही समजून घेऊ शकत का?
आता त्यांची नाही तशी परिस्थिती, त्यांना दुखतंय.
म्हणजे तुलाही समजतं ना मी चुकीचं नाही ते.
आणि ठीक आहे ना, पण तू समज ना त्यांना.
ते पाहिलं ना?
त्यांना बिचाऱ्यांना त्रास होतोय थोडासा.
तेच ना.
हो ना,
मग तो त्रास इथं पण असतो आणि इथं पण असतो.
I can understand, तिथं दोन्हीकडे त्रास आहे तिला, पण मग प्रत्येक वेळेस त्या त्रासात नवऱ्यालाच टोमणे मारायचे असं काही लिहिलेलं आहे कुठं?
हो हो हो.
मग कोणाला मारणार दुसरं मी? दुसरं कोणाला मारू टोमने मग?
अगं पण का टोमणे मारायचे?
का म्हणजे तुम्ही मला विचारायचं तुला काय होतंय, दुखतंय का, असं तसं विचारायचं.
त्यांना बरं वाटतं.
दर ग
जा तिकडे.
दुखतंय का माझ्या बाळाला?
आता नाही, आता नाही विचारायचं, जेव्हा दुखतं तेव्हा बोलायचं.
अहो अगं ऐका, नाही नाही नाही, चल दुखतंय का?
मस्त तेव्हा फोन मध्ये बसलेले असतात.
दुखतंय. शी, भांड ओरडू नको, बाळाला ऐकायला जाईल तर बायको बाळ म्हणाल ही आई नुसती भांडत राहते, पप्पाला चिटकून राहील ते आधी.
चला हे कपडे पॅक करा.
टेन्शन नाही ना, दुखतंय बघ, अशी गोड बोलल्यावर किती भारी वाटतं.
नाही हा दुखतंय, चला तुम्ही.
<laughs> चला आता हे भरू लागतोय.
<laughs>
कुठं भरायचं सांग?
आता बघा बाळाचे कपडे वेगळे सगळे ठेवा, म्हणजे वेगळी बॅग नाही
ते नाही भरायचं.
मग ती लाल बॅग घेऊन जाऊ ना, लाल बॅग घेऊन जाऊ
याच्यामध्ये ठेवून इथेच ठेवणार घरी मी.
हा
ना आपली छोट.
नाही नाही ते तिकडं काहीच नाही लागणार आहे प्रीतू, तिकडं
दादू, हे नाही लागणार हॉस्पिटलला.
हम्म
हे पॅक करून ठेवायचे फक्त. आता फक्त वहिनींचे कपडे भरायचे.
बर
माझे आणि ते मम्मी आणून ते.
दोन तीन बाळ ते फक्त.
हा नाही जास्त.
बर, म्हणजे फक्त फक्त माझ्या बायकोचे कपडे भरू बाळाच्या नंतर.
हा तेच ते. हा बाळाचे यात भरून ठेव.
ऍक्च्युली तुम्हाला एक गोष्ट सांगू, हे सगळं मी हॉस्पिटलसाठीच घेतलं होतं, पण हे असं घेत नाही असं सांगितलं मला.
हा घरचे बोलले असं
वहिनी, हे आपल्याला हॉस्पिटलला लागेल.
बास्केट शॉल हा ती
हा शाल आणि सॉक्स आणि ते
तुझ्यासाठी ना.
हा ती बाजूला करते, याच्यामध्ये ना सगळे बाळाचे कपडे भरून ठेवा. ह्या माझी खाली काहीतरी टाका व्यवस्थित, नाही
पेपर वगैरे काहीतरी.
हा हा माझा एखादा शर्ट आणला हा धुतलेला मस्त व्यवस्थित वाला.
चांगलं काहीतरी टाका. उठा ना प्रीतू, त्या साईडने बसा तुम्ही.
जा आण जा.
हे बाय, असं जवळ बसलं का तिला इरिटेट होतं त्या बा.
अहो माझ्या पायाला मुंग्या आल्या, पायाला मुंग्या आल्या, पटकन उठा.
मग एवढं वेळ तुझ्या पायांवरती काय दुसरं काही चालत होतं का मुंग्या वगैरे?
उठ रे.
उठा लवकर, टाइमपास करते, सगळ्या घड्या मोडून टाकल्या तुम्ही माझ्या.
<laughs> असं सण दोन मिनिटं पण नाही.
बघा कसं ठेवलं आता.
मला मान्य आहे मूड स्विंग्स होता, एवढे झालं का ते सगळे सगळे मूड स्विंग्स सगळे मूड स्विंग्स काय नवऱ्यावराच्या वरून आपटले पाहिजे का?
अरे मग मूड स्विंग कसे असता असे.
मूड स्विंग काय तुम्हाला एवढे नऊ महिने नाही दिसला का? आताच दिसला का?
हा, मी पण हेच म्हणतो, नऊ महिने नाही दाखवले तुम्हाला मूड स्विंग्स, आता कस काय दिसू राहिले अचानक?
हा
हळू.
ते खरे पहिले तीन महिन्यात राहतात, समजलं का?
पायाला मुंग्या मी तरी नाही दाखवलं कधी.
तरी मग तेच, मी तसं वागलोच नाही ना कधी, मी सगळं तुझ्यासाठी केलं तेव्हा पण.
मग तुम्ही माझी काळजी घेत होते तेव्हा, आता घेत नाहीये जेव्हा मला गरज जास्त.
अय्या, तुझी गरज मला मला तुझी गरज कायम आहे का बाई?
ह्याच्यात मी माझी पूर्ण बास्केट पूर्ण पॅक केली आहे. त्यासोबतच सॉक्स पण, कॅप पण सगळं ठेवलं आणि हे वाईप्स पण ठेवलेत.
Delivery bag done.
Yes.
खुश का आता?
नाही, एमर्जन्सी तुमची धावपळ होईल ना, म्हणून मी सगळं रेडी करून ठेवलं.
नाही, खूप चांगलं केलंय. मलाही सांगून ठेव सलोनी सोबत सोबत कुठं काय काय ठेवलंय ते.
<laughs> तुम्ही लक्ष द्या फोन सोडून थोडस, मग कळेल.
माझं लक्ष तुझ्याकडेच राहणार आहे, फोनचं एवढं नको बोलू मग टोमने.
मग कोणाला मारू टोमने? बघितलं का, तुम्हाला टोमने मारायला सांगताय.
काहीच प्रॉब्लेम नाही मला, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये.
<laughs>
हम्म.
याच्यामध्ये ठेवले मी सगळे कपडे म्हणजे तोपर्यंत.
हा, आता हे बघा, ही बाळाची बॅग एवढी भरली आहे पूर्ण, ते पण भरलंय.
आणि हे बघा, अजून एवढे वरती कपडे आहेत सगळे किट्टूचे.
हा, आणि हे बघा कपडे बघा, म्हणजे किती सारे कपडे घेऊन ठेवले प्रियानी,
अर्धे मी घेतले, अर्धे किट्टूचे तसेच आहे ना. एकदम छान छान कपडे, म्हणजे ते सोक करणारे आहेत मस्त, युरिन वगैरे ते खूप भारी भारी आहेत.
म्हणजे मोस्टली वॉटरप्रूफ कॅटेगरीतले.
पण ते आता यूज नाही होणार लगेच, पण तरी मी वॉश करून ठेवलेत. आणि आज उन्हामध्ये पूर्ण कडक ऊन दिलंय मी त्याला, पण मग मी बोलली तरी पण अजून फॅन खाली आज एक रात्र पूर्ण चांगले सुकू दे आणि मग मी हे कपडे उद्याला प्रेस करेल.
बरोबर.
मम्मीने मम्मी बोलली माझ्या साड्या आहेत, बट मम्मीने ना नवीन नऊवारी साडी घेतली आहे, ज्याला लुगडं बोलतात. एकदम सॉफ्ट असतं ते, बाळाला लपेटण्यासाठी सुरुवातीला तेच वापरतात पाचवी पाच दिवस आहे ना हो?
हम्म.
हा, असं काहीतरी आहे ते, मला माहित नाही जास्त काही. तर हे कपडे काहीच वापरायचे नाहीये तेव्हा, फक्त बाळाला त्याच्यामध्येच लपेटायचं आहे.
पाच दिवस
<laughs> तर ते मम्मीने नऊवारी साडी घेतली आणि त्याचे ते काय बनवतात, दुपटे बनवणार आहे त्याचे मम्मी.
दुपटे.
बाकीचं अर्ध सामान किट्टूचं आहे आणि अर्ध आपलं हे किट्टूला जे मम्मीने घेतलेलं सामान आहे ते आहे अर्ध, म्हणजे जसं की हे आहे आणि बाकी हे लंगोट वगैरे मी घेतले आहेत. सो आता फाईन म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट सगळी बॅग मला वाटते पूर्ण पॅक झालेली आहे, काही टेन्शन नाहीये. सलोनीला मी सांगून ठेवलेलं आहे माझ्या वस्तू कुठे आहेत आणि बाळाच्या वस्तू कुठे ठेवल्या, म्हणजे मी जरी त्या परिस्थितीत नसली तरी सलोनी सगळं काही बघतील, बरोबर ना?
हो.
<laughs> हा, तर अजून काही बाकी राहते तर मला नक्की सांगा. खरंच टेन्शन आलंय, कारण की कधीही जाण्याची वेळ येऊ शकते.
टेन्शन नाही घ्यायचं, खुश राहायचं आता.
मी आज माझा पाचवा दिवस आहे, मी रात्रभर झोपलेली नाहीये बिलकुल, दिवसा पण नाही रात्री पण नाही, मला झोपच लागत नाहीये. ऍक्च्युली मला म्हणजे थोडा त्रास होतोय त्याच्यामुळे झोप लागत नाहीये, बाकी काही नाही.
त्यांना झोप लागण्यासाठी आज कढी केली, पण त्या झोपायच्या ऐवजी हात झोपून गेला.
हा, कढी कढी खिचडी खाल्ल्या खाल्ल्या लगेच झोपून गेले हे.
हा, मी झोपलो, मला झोप आली होती खतरनाक एकदम.
किती एक दीडला झोपले ना?
हा, खाल्ले आणि लगेच झोपलो.
एकला खाल्ली,
हा
दीडला गेले झोपले.
तिकडे गेला, त्याला म्हटलं आंघोळीला जा, तर आंघोळीला नाही गेला,
हा हा,
नाही, मला उठवलंच नाही, इतकी
डायरेक्ट झोपून गेला.
आज संडे तर यांना मस्त यांनी कढी खिचडी वगैरे खाल्ली आणि झोपून गेले.
डेंजर अशी.
बरोबर चार साडेचार ला उठले.
चारला उठलो डायरेक्ट.
मस्त झोप झाली, रात्रभर पण झोपले. माझ्याकडे बिलकुल तुमचं लक्ष नाही ना. ही झोपली नाही चार दिवसापासून.
काय बाई खोटं बोलती.
मी एवढ्या वेळा उठून बसते काय, तर मला एकदा विचारलं पण नाही तुम्ही.
आता डिलिव्हरी नंतर तू मलाच जागवणार आहे, मला चांगलं माहिती आहे.
हा बघू बघू किती जागतोस.
हा, तुम्ही जागणार आहे.
बघा बघा, मी जागणारच आहे.
मला इतका राग येत होता ना हे झोपलेले बघून, खरंच सांगते.
याला याला उठवल.
म्हणजे एक दिवस बिचारा माणूस झोपलाय बिना कामाचा, तर त्याच्यात
आज नाही, आज नाही, तू रात्री झोपेल त्यावेळेस त्यांना राग येत होता.
हा, मस्त घोरत होते छानपैकी.
तू रात्री टाराटूर झोपेल.
आणि मला किती राग येत होता, सगळे झोपलेले दिसतंय मला आणि मी एकटीच बसली अशी.
<laughs>
एक तर मोबाईल पण बघण्याची इच्छा होत नव्हती आणि काहीच नाही.
जाऊ दे. हे बघ
आणि हे झोपले मला, मी बोलते मला थोडी तरी झोप लागू दे.
कसं आहे माहितीये का, आई होण्याच्या आनंदासाठी या परीक्षेतून जावं लागतं. आणि पुढं मग बापाचं श्रम पुढं चालू होतं ना.
तू पण बाप होणार आहे ना.
हा, बघते मी आता किती करता तुम्ही.
मग बघ ना बघ.
हम्म. आता अजून काय राहतंय तर मला नक्की सांगा तुम्ही. बाकीचं झालंय, मोस्ट ऑफ झालंय सगळं काही वस्तू घेऊन. तुमची काय तयारी मग?
माझी तयारी मला आहे ना, मी आत्ता चांगल्या झोपा काढून घेतोय, म्हणजे नंतर जागायची वेळ येईल, ती एक तयारी. दुसरी तयारी अशी की तू डिलिव्हरीला जाशील तेव्हा प्रार्थना करायची मला बाहेर एकदम मस्त, दोघंही बाळ आणि तू एकदम मस्त हेल्दी हेल्दी बाहेर या परत लवकर. तिसरं असं की पैशांची ॲडजस्टमेंट करायची मेन म्हणजे तिथं लागेल आता. आणि चौथं असं की लवकर घाई झाली, मला सगळ्यांना सांगायचं आहे की आता मी बाप झालो. <laughs>
खूप छान तयारी केली.
मग काय तयारी तेवढी, तर दुसरं काय, दुसरी काय तयारी करायची मग मी?
हा, खूप भारी केली.
कमी पण चार पाच ड्रेस घेऊ, पाच सहा हे घेऊन ते घेऊ.
तसं नाही, मला वाटतं मग मी जागते ना, तुम्ही माझ्यासोबत थोडंसं जागावं.
बरं ठीक आहे, आता रोज रात्री जागतो मी बिनकामाचं तुझ्यासोबत. बिनकामाचं म्हणजे तू जागती आता मान्य आहे मला.
<laughs>
मग मी बोल, मी जेव्हा बोलतो मला उठव.
पण तुम्ही मला रात्री एकदा पण विचारलं नाही, बाई तुला काही त्रास होतोय का?
<laughs> मला तर जाग यायला पाहिजे, तू दिसली पाहिजे जागी.
जागेला मस्त झोपून घेता तुम्ही. इतका राग येत होता ना मला तुमचा.
मला समजलं तर पाहिजे तू जागी असं, मीच झोपलेलो तर.
काय समजलं पाहिजे, मी जागीच राहते, तुम्हाला माहित नाही का किती वेळा उठते मी.
बरं आज आहे ना रात्री आहे ना कंटिन्यू जागा राहतो मी तुझ्यासोबत. चल आपण आहे ना ते लुडो खेळत बसू.
हा, नको आता मला कंटाळा आला.
कंटाळा आला?
बसवत नाही ना हो मला, मला झोपवत पण नाही, एक साईड इकडून पण नाही तिकडून पण नाही, सरळ पण नाही.
मग मी काय करू तुझं? मी तुला म्हणतो चल,
तू त्यांना सांग फक्त, बाई झोप येत नाहीये का, काय करू, फक्त एवढं बोल, त्याला त्याचं पण बरं
हा,
मी तेवढंच
वाटत.
थोडं थोडं अर्धा अर्धा तासांनी तरी उठून बोलायचं ना तेवढं तरी.
बोलतो, उठलो काय. एक एकदम खरं सांग, एकदम खरं सांग, मी जेव्हा जाग येते तुला पाहतो तेव्हा बोलत नाही मी तुला.
हा बोलतो, अशी अशी उठतो, काय झालं काय झालं काय झालं, मग तुम्हाला
हा मग आता मला
दादूचा दादूचा एकच डायलॉग राहतो, जायचं का हॉस्पिटलला, जायचं का हॉस्पिटलला.
उठवू का नको असं होतं मला. हा, काय बोलतो का, बापरे लय दुखतंय मला इकडे, जायचं का?
आता हे बा, पहिली गोष्ट कसं आहे, इथं कोणी मोठा माणूस आहे नाही. सलोनीला मी जोडीला बोलवून घेतलंय, दुखायला लागलं तर मी घरी ते सगळं हँडल नाही करू शकत, म्हणून मी बोलतो जर ती अशी मला दिसली ना थोडी त्रास होतोय तिला, तर मी डायरेक्ट बोलतो जायचं का दवाखान्यात. आता दुसरा ऑप्शन नाही. आणि मी तिथं सरांना पण डॉक्टरांना पण बोलून ठेवलंय, मी कधीही येऊ शकतो, तीन दिवस अगोदरही बोलवलं तरी चालेल मला, मी येऊन बसेल तिथं. तर त्याच्यामुळे आता कसं आहे, घरी काही रिस्क घेण्यापेक्षा किंवा त्रास होतोय म्हणून नुसतं बघत बसण्यापेक्षा हॉस्पिटलला गेलेलं कधीही बरं. म्हणून प्रश्न विचारावा, मी फक्त वाटा बघत राहतो, ती म्हणाल हा चला, लगेच उठून त्याच दिवशी लगेच गायब.
मला असं वाटतं की हे नवव्या महिन्यामध्ये थोडं थोडं पेन वगैरे ह्या गोष्टी सुरूच असतात.
मी विचारतो तुला की त्रास सहन होणार आहे की सहन न होणार आहे, विचारतो का नाही?
तुम्ही विचारतात मला, माय मान्य आहे त्या गोष्टी,
हा, मग मग त्याच्यानंतर जर तू बोलली की सहन नाही होते, लगेच त्या मिनिटाला हॉस्पिटलला आपण.
पण मला भीती वाटते,
आता मग भीती वाटते म्हणजे मग करायचं काय आता?
खरंच भीती वाटते मला, जाम भीती वाटते.
चांगलं आहे.
कसं होईल माझं प्रीतू?
काही नाही, होऊन जाईल.
<laughs>